shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोट्यावधींचा कर भरूनही मूलभूत सुविधा मनपा देत नाही. पे अँड पार्किंग योजनेची घोषणा आणि प्रस्तावित अंमलबजावणी म्हणजे मनपाचा सामान्य नगरकरांना लुटण्याचा डाव आहे. या निर्णयामुळे बाजारपेठ व्यापारी उद्ध्वस्त होतील. मनपाने तत्काळ ही योजना मागे घेण्याची मागणी मनपा आयुक्त यशवंत डांगे व आमदार संग्राम जगताप यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे शहर काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या शहरी विकास मंत्रालयामार्फत देशभरात पी एम ई बस सेवा योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाने जाहीर ई निवेदनाद्वारे बसेस पुरवण्यासाठी नवी दिल्लीतील एका कंपनीची निवड केलेली आहे. या योजनेत देशातील एकशे एकोणसत्तर शहरांचा समावेश करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरासाठी चाळीस ई बसेस उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महापालिका केडगाव येथे चार्जिंग स्टेशन उभारत आहे. महावितरणकडून चार्जिंग स्टेशनच्या प्रस्तावित जागेपर्यंत वीज पुरवठा उपलब्ध करण्याचे काम सुरू आहे. पहिल्या टप्प्यात दहा बसेस उपलब्ध होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. अहिल्यानगर शहरातील बोल्हेगाव या गजबजलेल्या ठिकाणी बिबट्याने एका युवकावर काल सायंकाळच्या सुमारास प्राणघातक हल्ला केला. बोल्हेगावला जोडणाऱ्या सीना नदीवरील पुलाजवळ ही घटना घडली आहे. या ठिकाणी पुलाचे काम चालू आहे. तसेच या ठिकाणी नदीजवळ बाहेर राज्यातील लोक मोठ्या प्रमाणात कामाला आलेले आहेत. तिथे त्यांची लोकवस्ती आहे. बिबट्याने अक्षय चंद्रशेखर गुंजाळ या युवकावर प्राणघातक हल्ला केला आहे. त्याच्या पायाला बिबट्याने चावा घेतला आहे. त्यामुळे नगर शहरात तसेच बोलेगाव परिसरात लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जखमी अक्षय गुंजाळ याला पुढील उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माळीवाडा वेस असा सहाशे मीटर लांबीच्या रस्त्यासाठी तीन कोटींचा निधी मंजूर झाला. मात्र अवघ्या काही दिवसातच रस्ता खराब झाला आहे. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. बांधकाम विभागाचे प्रभारी अभियंता मनोज पारखे यांनी संबंधित ठेकेदाराला नोटीस काढून खुलासा मागवला व रस्ता दुरुस्त करण्याचे आदेश दिले आहे. त्यानंतर बुधवारी संबंधित ठेकेदाराने रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेतले. शहरात अनेक ठिकाणी रस्त्याचे कामे सुरू आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने नियमाप्रमाणे साहित्य वापरावे, रस्त्याचा दर्जा टिकवावा, रस्ता खराब झाल्यास दुरुस्त करून घेण्यात येईलच, पण दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा अभियंता पारखे यांनी दिला आहे. किरकोळ कारणातून महिलेला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. त्याच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करण्यात आले. तसेच मुलीला ऍसिड टाकून मारून टाकू अशी धमकी देखील देण्यात आली. ही घटना मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास सावेडी उपनगरात घडली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.